नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंभोरा येथे देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या जीवाशी खेळत असल्याचं चित्र निदर्शनास येत आहे. कुही तालुक्यातील अंभोरा तीर्थक्षेत्र हे पर्यटन विभागाच्या दृष्टिकोनाने महत्त्वपूर्ण मानले जाते. परिसरातीलच नव्हे तर दूरदूरून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येत असतात. अशातच संस्कृतीने परिपूर्ण असलेल्या भागात वैनगंगा, कन्हान, आम, मुरझा आणि कोलार या 5 नद्यांचा संगम असल्याचा देखील दावा करण्यात येतो. मात्र याच परिसरात लाभलेल्या नदीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मौजमस्ती अथवा बोटिंग करण्यासाठी लाकडी नावेची व्यवस्था करण्यात आली आहे. ही सर्व व्यवस्था खाजगी असल्याचं समजतं. मात्र भाविक आनंद लुटण्याच्या भावनेने नावेत बसतात, परंतु नाव जेव्हा खोल पाण्यात नेण्यात येते तेव्हा मात्र भाविकांच्या सुरक्षेसाठी कुठलीही सेफ्टी जॅकेट देण्यात येत नाही. विशेष म्हणजे सेफ्टी जॅकेट जवळ असून देखील भाविकांना ते घालायला दिले जात नाही. यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर एकीकडे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रयत्नातून नवनिर्मित तयार करण्यात आलेल्या पुलावर नो पार्किंगचे फलक लावण्यात आले असून पुलावर सर्रास पार्किंग करण्यात येत आहे. तयार करण्यात आलेले नियम सर्व धाब्यावर बसवण्यात आले असल्याची चर्चा परिसरात होते आहे. या सर्व बाबींकडे पोलीस प्रशासन विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा भविष्यात न होणारी घटना घडेल तर त्यास जबाबदार कोण असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे. Garja Maharashtra 24 news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.